आमच्या मागण्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या. आमच्या मागण्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. टमाटर शिखरावर, टमाटर शिखरावर. कामगार विरोधी संहिता रद्द झालीच पाहिजे. कोणी बघितलं नाही. हा कामगार सरकारचं काम करतोय. सरकार यांचं का वोट घेत आहे? एकच प्राणी सरकारला दिसला का? एवढा निर्जीव असणारा एकच प्राणी दिसला का? आतापर्यंत आपण पाहिलेलं असेल, यांना पहिल्यांदा अगोदर 50 रुपयाचे मानधन होतं. आता कुठेतरी या 2 वर्षामध्ये 83 रुपये झाले. मला सांगा, महाराष्ट्र, आपल्या महाराष्ट्र राज्य आपल्या देशामध्ये सर्वात महान राज्य आहे बरं का. आर्थिकदृष्ट्या अतिशय सक्षम असणारं राष्ट्र आहे आणि छोट्या छोट्या
2002 पासून आम्ही काम करतो. 2002 पासून काम करतो. 800 वरनं 900, हजारावरनं 1500 आणि 1500 वरनं 2500. मग ती पण वाढ बिल केलेलं आमचा 1000 रुपये आज किती वर्ष झालं त्यांनी टाकत नाहीत. तुमच्या शाळेची साफसफाई, पाणी भरणं, भात सजवणं, वाटणं, भांडी घासणं, 80 रुपयावर कोणची बाई करते हो? हा, कोणची बाई करते? ही परवडतंय का माणसाला? त्या सरकारला लाज वाटली पाहिजे. मत देताना सगळ्या नोटा फेकतो, नोट घेताना सगळ्या नोटा फेकून टाकतो तोंडावर आमच्या. आणि नोट घेतल्याशिवाय आधार बसत नाही. आणि 80 रुपये बाहेर राबवतो. त्यांची वय संपली, आज उद्यावर त्यांनी आलेत तरी तुम्ही वाढ बिल तर नाहीच नाही. तर 18,000 तर पगार गेले कुठे? उडत म्हणा. त्या सरकारला लाज वाटली पाहिजे जरा तर. त्याला लाज पाळ म्हणा आणि गोरगरिबाचा तळतळाट घेऊ नको, विमानात डास मिळून मरते ती म्हणावं.
नाव काय तुमचं, नाव काय आणि काय आंदोलन केलं?
हा, माझं नाव कुसुम बाबासाहेब देशमुख, राहणार गौर, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. तर मी माझ्या संघटनेचं नाव आहे की CITU, Maharashtra राज्य शासन CITU. तर आमच्या कामगाराला 23 वर्ष भरपूर झाले, तर ह्यांनी 83 रुपयापर्यंत आणलंय आताशी. हे काय बरोबर आहे का शासनाचं? तर आमच्या कामगाराकडे लक्ष द्यावं आणि कमीत कमी 10,000 तरी वेतन द्यावं.
काय मागणी आहे आता?
आता आमची मान वेतनसाठी आहे. 10,000 वेतनसाठी आहे आमची आत्ता मागणी आज.
किती आंदोलन आहे?
हा?
आंदोलन किती आहे?
आमचं आंदोलन आता किती सांगू, किती तर झाले. आज झाली की 10, 15, 20 आंदोलन झाली आणि 20 आंदोलन होऊन सुद्धा या शासनानं मनावर घेतले नाही. फक्त 2,500 महिना आहे, तर आम्हाला कमीत कमी 10,000 तर वेतन द्यावा. आणि 2023ला 5 जुलैला मुंबईला मोर्चा काढला होता, त्यावेळेस दादा भुसे साहेबांनी आम्हाला सांगितलं की 1,000 तुम्हाला वाढलं, ते आणखी अंमलात आणलेलं नाही. ते लवकरात लवकर ते 1,000 पण अंमलात आणावा आणि 10,000 वेतन.
आंदोलन काय केलं?
आंदोलन आम्ही थाळी पळी हलकी आंबेडकर पुतळा ते कलेक्टर ऑफिस पर्यंत रॅली काढली.